श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशिर्ष महिना हा खूप शुभ आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. तर आपल्याला मार्गशिर्ष महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी जर काही फुलं दिसली तर ती फुलं आपल्याला घरी तोडून आणायची आहे आणि त्या फुलांचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर यामुळे आपल्याला नशिबात नसलेल्या गोष्टी देखील मिळेल. आपल्या घरातील दुःख, गरिबी, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन सोन्यासारखे दिवस आपल्या आयुष्यात नक्कीच येऊ लागेल. त्यामुळे आपल्याला ही फुलं घरी आणून अत्यंत महत्त्वाचा असा प्रभावी उपाय करायचा आहे. कारण हिंदू धर्मामध्ये अशी अनेक प्रकारची फुले आहेत की ज्यामध्ये दैवी शक्ती आणि ऊर्जा देखील आहे. या फुलांच्या स्पर्शाने अनेक प्रकारचे दुःख, त्रास दूर होतात असं देखील मानले जाते. म्हणूनच आपण जर या अशा फुलांचे काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनातील पैशाविषयीच्या अडचणी, आर्थिक समस्या, अडचणी दूर होतील आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून सदैव कृपा आशीर्वाद राहून अखंड लक्ष्मी आता आपल्या घरामध्ये नांदू लागेल. तर अशी कोणती फुले आहेत की त्या फुलांचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय कधी करावा, केव्हा करावा, कोणत्या वेळेमध्ये करावा याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पारिजातकच्या झाडाला आणि फुलाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. तसेच वास्तुशास्त्रामध्येही प्राजक्ताचं झाड हे अत्यंत शुभ आणि सुख समृद्धी देणारे आणि प्रत्येक मनातील इच्छा पूर्ण करणारे झाड मानलं जातं. तसेच या वृक्षाला हरशृंगार या नावाने देखील ओळखलं जातं. त्याचबरोबर ही प्राजक्ताचं फूल हे स्वतः खाली पडतात आणि हे फुलं माता लक्ष्मीला खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय आहे आणि आवडीचं मानलं जातं. त्यामुळे अशी देखील मान्यता आहे की ज्या घरामध्ये हे प्राजक्ताचं फूल माता लक्ष्मीला अर्पण केलं जातं त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती आणि माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. म्हणून जर आपल्याला आता जर आपला एखादा व्यवसाय असेल किंवा नोकरी मिळत नसेल, तसेच घरामध्ये पैसा येत नसेल, आला पैसा आला तरी तो टिकत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता एकवीस प्राजक्ताची फुलं आपल्याला घ्यायची आहे आणि ही एकवीस फुलं आपल्याला लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायची आहे. देवघरामध्ये देवी मातेसमोर किंवा भगवान विष्णुदेवांचा फोटो असेल तर फोटोसमोर त्या ठेवायची. हे कापड भगवान श्रीहरी विष्णुदेवांच्या आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवा, फोटोसमोर ठेवा किंवा कोणतीही न मूर्ती फोटो नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या समोर ठेवला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला पूजा सेवा करायची आहे, म्हणजे हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं एखादं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एकवीस वेळा किंवा अकरा वेळा ओम नमो नारायणाय नमः या नम या ना मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. ही फुलं पंधरा ते वीस मिनिटे किंवा अर्धा तास आपल्याला देवीसमोर तशीच ठेवायची आहे आणि नंतर उचलून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये आपल्याला त्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. असं केल्याने आपल्या धंद्यामध्ये वृद्धी होते आणि व्यवसाय चांगला चालायला सुरुवात होते. मनासारखा आपला धंदा होऊन आपल्याकडे पैसा येऊ लागतो. त्याचबरोबर तुमचे जर पैसे कोणाकडे अडकलेले असेल, खूप प्रयत्न करूनही ती व्यक्ती जर तुम्हाला पैसे परत करत नसेल तर प्राजक्ताच्या झाडाचं थोडंसं मूळ तुम्हाला काढून आणायचं आहे. ते घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये, आता प्लेट तुम्ही एक पितळीची घ्या, तांब्याची घ्या किंवा स्टीलची घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करून आपल्याला गुलाबजलाने ते ओलं करून घ्यायचं आहे आणि एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आहे, साईडला दोन लाईन ओढायचे आहे. त्यावरती आपल्याला थोडासा अखंड अक्षदा ठेवून त्यावरती हे मूळ आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. दिवा धूप ओवाळा ओवाळून घ्यायचा आहे आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर हे उचलून लाल कपड्यामध्ये बांधून माता लक्ष्मीचं नामस्मरण करत करत हे आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथे कुठे दागदागिने ठेवत असाल तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. यामुळे आपले अडकलेले पैसे परत मिळेल आणि आपले कर्ज फिटून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभेल. तर दुसरं फूल म्हणजे गोकर्णाचं फूल. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णाच्या फुलाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण गोकर्णाचं फुलही हे सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर हे फूल विष्णुदेवांना, शनिदेवांना आणि देवादिदेव महादेव तसेच माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये विशेष या फुलांचा वापर केला जातो. या फुलामुळे किंवा झाडामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास राहतो, म्हणून आपल्याला आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं, आपल्या घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा स्थायी स्वरूपात स्थिर राहावा, यासाठी आपल्याला हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर सोमवारी किंवा प्रदोषच्या दिवशी ही पांढरी किंवा निळ्या रंगाची गोकर्णाची फुलं जर तुम्हाला पाच मिळाली, एक मिळालं तरी देखील चालेल, जेवढी मिळेल तेवढी घ्या तुम्ही, अकरा घ्या, पाच घ्या, सात घ्या. ही फुलं तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्र म्हणत आपल्याला एक एक अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांची अगोदर कच्चं दूध अर्पण करून पूजा करायची आहे. स्वच्छ लोटा भरून पाणी घ्यायचं आहे व देव महादेवांना भस्म लावायचं आहे. अखंड अक्षदा अर्पण करायचं आहे. त्याला कुठेही हळद किंवा ग कुंकू लावायचं नाही. नुसतं आपल्याला अखंड तांदूळ आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. दूध दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही गोकर्णाची फुलं अर्पण करायची आहे. असं केल्याने आपल्या मनातील इच्छा मनोकामना देवाधिदेव महादेव लवकरच पूर्ण करेल. फक्त उपाय करताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवून आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर काही महत्त्वाच्या कामासाठी जेव्हा बाहेर जाणार असाल त्यावेळी आपल्या खिशामध्ये तुम्ही एक कोणत्याही रंगाचं गोकर्णाचं फूल खिशामध्ये ठेवू शकता. पांढऱ्या रंगाचं किंवा निळ्या रंगाचं फूल तुम्ही खिशामध्ये ठेवू शकता. नक्कीच तुम्हाला त्या कामामध्ये यश प्राप्ती मिळेल, तुमचं काम ते सहज होऊन जाईल. अशाच तर मग अशा साध्या सोप्या पद्धतीने पूर्ण विश्वासाने आपल्याला हे उपाय आवर्जून करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.